नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. आपल्या द्या पादुका. प्रभूंच्या नेत्रांतून आसवांचा पूर लोटला. प्रेमाच्या भांडणात कोण हरला आणि कोण जिंकला हे कधीच बघायचं नसतं. श्रीरामकथा ही बंधुप्रेमाची स्वर्गीय सुधा आहे. नित्य निरंतर मनुष्याने प्राशन करीत राहावी अशा प्रकारची ही अमर कथा आहे. पादुकांचे ते दिव्य देणे श्री भरतांनी घेतले. प्रभूंचा प्रसाद म्हणून स्वीकारले. भरत निघाला तेव्हा भगवंतांनी भरताला आणि शत्रुघ्नाला काही सूचना दिल्या. त्यातील एक सूचना लक्षात घेण्यासारखी आहे. प्रभू म्हणतात, भरता, शत्रुघ्ना, तुमच्यासारख्या सज्जनांना मी काही सांगावे अशी आवश्यकता नाही, पण राहवत नाही म्हणून सांगतो. येणाऱ्या चौदा वर्षात कुणीसुद्धा कैकई मातेचा अपमान करता कामा नये. यावरून श्रीरामांचे चारित्र्य दिसून येते. वंशाच्या बदनामीला जी कारण झाली, जिच्यामुळे अयोध्येच्या वंशामध्ये एवढी मोठी उलथापालथ झाली, त्या कैकई मातेबद्दल भगवान म्हणतात, भरता, जीवनात माणसे चुकतात, तुझ्यासारख्या संत पुरुषाने त्यांना सांभाळून घेणे आवश्यक आहे. शत्रुघ्ना, तुला माझी आणि सीतेची शपथ आहे, चुकूनसुद्धा कैकई मातेच्या मनोभावाला धक्का लावू नका. भगवंतांनी अत्यंत कृपापूर्वक भरताचा हट्ट पुरवला. काही क्षण त्यांनी त्या सुवर्णाच्या पादुका आपल्या चरणांमध्ये धारण केल्या. प्रभूंच्या त्या दिव्य पादुका मस्तकावर घेऊन अयोध्येचा तो महातपस्वी राजकुमार परत निघाला. आता भरत त्या पादुकांचा अयोध्येच्या सिंहासनावर प्रत्यक्ष राज्याभिषेक करणार आहेत. श्री भरत त्या पादुका अयोध्येहून आणलेल्या गजराजावर अंबारीत ठेवतात. श्री भरत स्वतः आपल्या हातामध्ये चवरी घेऊन पादुकांची सेवा करतात. एखाद्या सेवकाने सम्राटाची सेवा करावी असं भरत वागतात. यथासमय श्री भरतांनी अयोध्येत प्रवेश केला. सर्वांना योग्य त्या सूचना केल्या. श्री भरत त्या पादुकांसमवेत नंदीग्रामात आले. आता त्या पादुकांचा राज्याभिषेक ठरलाय. श्री भरतांनी वसिष्ठ महर्षींना विचारले, गुरुदेव, पादुकांचा राज्याभिषेक करण्याची गोष्ट मी बोललो खरा, पण हे शास्त्राला धरून आहे का? तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते. काय करावे आणि काय करू नये याला अंतिम प्रमाण शास्त्र आहे. कोणाचीही बुद्धी प्रमाण नाही. मी कितीही बुद्धिमान असलो तरी परमार्थामध्ये मी शास्त्राधीन व्हावे यातच शहाणपण आहे. माणसाच्या बुद्धीमध्ये अनेक दोष आहेत. भल्या भल्यांची बुद्धी चुकते. माऊली म्हणते, शास्त्र म्हणेल ते सांडावे, ते राज्यही तृणवत मानावे. शास्त्राचे पालन करण्यातच कल्याण आहे. शास्त्राने विष घ्यायला सांगितले तर ते घ्यावे. श्री ज्ञानेश्वर महाराज अत्यंत शास्त्रनिष्ठ आहे. कुठेही शास्त्र न सोडता त्यांनी अवघ्या समाजाला आपलेसे केले. नुसत्या समाजाचा विचार करतो तो समाजसेवक, नुसती शास्त्र धरून चालतो तो कर्मठ, आणि जो शास्त्र आणि समाज यांच्यामध्ये संतुलन स्थापित करतो तो संत.
एकीकडे समाज तर एकीकडे शास्त्र. संत या दोन्हींमध्ये सेतूचे काम करतात. आपल्या हातून शास्त्राला सोडून काही कर्म घडू नये म्हणून वसिष्ठ मुनींना वरील प्रश्न भरत विचारतात. त्यावर वसिष्ठ म्हणतात, भरता, आजोळहून आल्यापासून आजपर्यंत मी तुझा रोजचा जीवन व्यवहार पाहत आलोय. मला असं वाटतं की आता तू शास्त्र बघण्याची आवश्यकता नाही. तुझ्या आचरणावरून पुढे शास्त्राची रचना होईल. काही लोक शास्त्रानुकूल जीवन जगतात तर काही लोकांचं जीवन बघून शास्त्राची रचना होते. भरता, एक वेळ शास्त्राची चूक होईल पण तू चुकणार नाहीस. माणूस एवढा निर्दोष होऊ शकतो का? ज्यांच्यावर भगवत कृपा होते त्यांच्या जीवनात असंच होतं. त्यांचा जीवन व्यवहार शास्त्र बघून चालत नाही, ते सहज व्यवहार करतात. त्यांच्यामध्ये सगळ्या शास्त्रांचं प्रतिबिंब असतं आणि नंतर आपण शास्त्र बघावीत आणि त्यांना लावत बसावीत. भरतांचा जीवन व्यवहार हा असा आहे. भरतांचे वर्णन करताना वाल्मिकींनी सवल्कल जटाधारी असं म्हटलंय. प्रभू आणि भरत वल्कल आणि जटाधारी आहेत. वल्कल कोण धारण करतं? ज्याला काही मिळत नाही त्याने कमंडलू, वल्कल आणि दंड गोळा करावेत आणि कुठेतरी खोपटामध्ये बसावं, भगवत साधना करावी. भरत तसा नाही, तो समर्थ आहे. अयोध्येच्या संपूर्ण साम्राज्याचा स्वामी आहे. पण राजा हा राज्याचा उपभोगशून्य स्वामी असावा ही भारतीय धारणा आहे. जो जितका महान तितकं त्याने उपभोगापासून विरक्त व्हावे. सवल्कल जटाधारी नंदीग्रामे वसत प्रभू. नंदीग्रामात एक पर्णशाळा बांधली. भरतांचा निवास तिथे आहे. त्या पर्णशाळेमध्ये दिव्यासनावर भगवंतांच्या दिव्य पादुकांची स्थापना झाली. श्री भरत त्या पादुकांचे स्वतः पूजन करतात. केवळ पूजन करीत नाही, दिवसभर तिथे बसून सेवा करतात. पादुकाभ्याम निवेदन आहे. सकाळी त्या पादुकांना पूजनोत्तर दिवसभर करायची कामे निवेदन करतात. एखाद्या सेवकाने स्वामीला रिपोर्ट करावा त्याप्रमाणे सायंकाळी आपण काय काय केले हे निवेदन करतात. एकाही क्षणाकरता भरतांना वाटत नाही की या पादुका आहेत. भरतांना असं सारखं जाणवत आहे की प्रत्यक्ष दादाच बसलेत आणि मी जे जे करतोय ते सगळं दादा बघत आहेत. माझ्याकडून जे जे घडतंय ते सगळे दादांच्या आशीर्वादाने घडतंय. जितक्या अंतःकरणपूर्वक सेवा केली जाते तेव्हा त्या ठिकाणी भगवत कलेचे जागरण होते. मीराबाईंनी कुठल्या मंत्राने गिरिधरांची प्राणप्रतिष्ठा केली नव्हती, पण तिच्या अंतःकरणाचा संपूर्ण भाव त्याच्यात ओतला होता. परिणामतः त्या मूर्तीत श्रीकृष्णाचे चैतन्य जागृत झाले. चैतन्य चराचरात आहे, ते जागृत करण्याची धमक आपल्यात पाहिजे. भक्त प्रल्हाद त्या स्तंभाकडे बघून अत्यंत विश्वासाने म्हणाला, परमात्मा सर्व व्यापक आहेत बाबा, तो या स्तंभातही असणार. भगवंताला त्या स्तंभातून नृसिंह रूपाने प्रगट व्हावे लागले.
देव कुठे आहे विचारण्यापेक्षा देव कुठे नाही असा प्रश्न विचारावा. श्री भरतांच्या त्या दिव्य तपाचे अद्भुत वर्णन महर्षी वाल्मिकी आणि गोस्वामी तुलसीदास यांनी केलेले आहे. भरताची अद्भुत तपस्या. भरताचे जीवन धन्य होय. नंदीग्रामातला तो तपस्वी एक एक दिवस नव्हे तर एक एक क्षण कशा प्रकारे व्यतीत करतो याचं अद्भुत वर्णन गोस्वामीजी करतात. मस्तकावर जटाजूट आहेत, अंगावर वल्कलं धारण केली आहेत, समोर भगवंतांच्या दिव्य पादुका आहेत. श्री भरत प्रतिक्षणी पुन्हा पुन्हा रोमांचित होतात. हे भरताचे स्वतःभोवतीचे अलंकारातले वर्णन आहे. केव्हा तरी पादुका आणून ठेवून दिल्या, केव्हा तरी दिवसातून त्याच्या भोवती आरती ओवाळली, अशा प्रकारची पूजा श्री भरतांनी केली नाही. श्री भरतांना पादुका पादुका वाटतच नाहीत. त्या ठिकाणी साक्षात प्रभूंचे अधिष्ठान प्रतीत होते. जेव्हा आपल्याकडून अशा प्रकारच्या भावनेचा, श्रद्धेचा प्रवाह वाहतो तेव्हा समोरच्या श्रीविग्रहातून अतीव दिव्य प्रतिसादही प्राप्त होत असतो. पण याकरता आधी प्रेम करून पाहावं लागतं. श्री भरत रोज रोज त्या पादुकांची सेवा करतात, पूजा करतात. एक असते पूजा आणि एक असते सेवा. पूजेत कर्मकांडाचे प्राधान्य आहे, मंत्रादिकांचे प्राधान्य आहे, सेवेत केवळ भावनांचे प्राधान्य आहे. ज्याला दोन्ही जमले तो उत्तम. सामान्यतः दोघांचा संगम होत नाही. भरतांच्या या पादुका सेवनाचे आणि प्रभूंच्या पादुकांचे वर्णन करण्यात किती किती श्रेष्ठ कवी रमले आहेत. भरत भराभर पादुकांची पूजा करत नाहीत, ते अत्यंत प्रेमाने पादुकांची पूजा करतात. एक एक उपचार अर्पण करताना अंतःकरणापासून अर्पण केला जात होता. तो पुन्हा पुन्हा पादुकांकडून आज्ञा ग्रहण करत असतात. भरतांना पादुकांकडून खरंच प्रतिसाद मिळतो का? त्या पादुका खरंच उत्तर देतात का? हे नीट कळण्याकरता पुष्कळ सत्संग करावा लागेल. गुरुदेव रानडे अशा प्रकारे प्रत्येक निर्णय आपल्या सद्गुरूंच्या प्रतिमेस विचारून घेत होते. गुरुदेव रानडे यांना व्याख्यानासाठी परदेशातून निमंत्रण आले. त्यावेळचा तो फार मोठा सन्मान होता. अशा सन्मानाकरता डॉक्टर राधाकृष्णन स्वतः कितीतरी दिवस वाट बघत होते. गुरुदेवांना त्याची विशेष पर्वा नव्हती. त्यांनी ते पत्र सद्गुरूंच्या प्रतिमेपुढे ठेवले. उत्तराची वाट पाहत राहिले. वेळी त्यांच्या गुरुदेवांची समाधी होऊन गेली होती. तिसऱ्या दिवशी त्यांना सद्गुरूंकडून उत्तर मिळाले, जाऊ नकोस. एवढा मोठा सन्मान, पण ते गेले नाहीत. डॉक्टर राधाकृष्णन त्यांना सांगण्याकरता गेले की तुम्ही जाणार नसाल तर माझ्या नावाची शिफारस करा. समाधीस्थ गुरुदेवांनी अशा प्रकारे प्रतिसाद द्यावा किंवा आज्ञा द्यावी हे घडू शकतं का? आपल्याला डोळ्यांनी दिसलेले विश्व फार छोटे आहे, पण याचे नियंत्रण करणारे अतींद्रिय विश्व फार फार मोठे आणि फार फार प्रबल आहे. अंतःकरणातून भरत श्रीरामचंद्रांशी पूर्णतः जोडले गेलेले आहेत. भगवान श्रीराम आणि श्री लक्ष्मण हे वनवासात राहून वनवासाच्या व्रताचे पालन करतात, पण श्री भरत रोज राजलक्ष्मीच्या सहवासात राहून तितक्याच नियमांचे पालन करतात. हे कठीण आहे. श्री भरतांचे आचरण कसे परमपुनीत आहे. भक्तीचा सर्वोच्च आदर्श आहे. चातक पक्षी प्रेमाचे प्रतीक आहे, तर राजहंस विवेकाचे प्रतीक आहे. श्री भरतांच्या जीवनामध्ये हंसत्व आणि चातकत्व याचा संगम आहे. ह नियमांनी बांधलेला आहे, तर अंतःकरण प्रेमाने ओथंबलेले आहे, अशी ही भरतांची अवस्था. साधारणतः जो अत्यंत प्रेमी असतो त्याच्याकडून नियम मोडले जातात आणि जो अतिशय नियमनिष्ठ असतो त्याचे अंतःकरण शुष्क होण्याची शक्यता असते. श्री भरतांच्या जीवनामध्ये प्रेम आणि नेम या दोघांचा संगम आहे. भरतांनी हे शास्त्रात कुठे वाचलं नव्हतं किंवा ऐकलंही नव्हतं. पादुकांचा राज्याभिषेक, पादुकांचे राज्य, पादुकांच्या आज्ञेने राज्याची सेवा हे भरतांना कुठून सुचले? ज्या प्रज्ञेला भगवंताचा स्पर्श होतो त्यातून आपोआप अशी स्फुरणं होत असतात. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.